नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो ते म्हणजे भिलजी मासेमारीसाठी, एकदम आपल्या समुद्राच्या मागच्या साईडला, म्हणजे कोरलई किनाऱ्याजवळ आलोय आज. बघू शकताय, तो कोरलई किल्ला आहे आणि तिथे कोरलईचं गाव. डायरेक्ट आपल्या किनाऱ्यापासून समोर, डायरेक्ट कोरलई किल्ल्याच्या मागे आलोय आज. आत्ताच आपण आपली सगळी भिलज्यांची जाळं टाकून घेतली. जवळजवळ 6:45 वाजलेत. आता सूर्य आल्यावर एकदा चेक करू आपल्याला भिलजी लागली काय, कारण की जेव्हा सूर्य येतो त्याच टायमाला भिलजी मासा आपल्या जालाना लागतो, नाहीतर पूर्ण दिवसभर आपल्या जालाना काही भिलजी मासा लागणार नाही. तर डायरेक्ट चेक करू सूर्य आल्यावर. एकदम त्या किल्ल्याजवळून जाळ टाकत आलोय. तो कोरलईचा गाव आहे त्या साईडला आणि ह्या साईडला बोरली गाव. एकदम ह्या साईडच्या किनाऱ्याजवळ आलोय. तर मंडळी, एकदा चेक करू आपल्या जालाला भिलजी लागली काय. एकाद एकाद दिसते, त्या साईडला दिसतात थोडेफार. नंतर बघू एकदा सूर्य यायच्या टायमात त्या साईडला पण दिसतात एकाद एकाद. अजून सूर्य आलाय नाही, बघू शकताय, थोडे भिलजे लागतील आज, थोडे लागलेत. तर मंडळी, ह्या साईडला एकदा चेक करू भिलजी लागली काय. आणि बघू शकता, बऱ्यापैकी भिलजी लागली. आज जरा लवकरच लागली, सूर्य यायच्या अगोदरच. तर आपल्याला आज लवकर जाळं घ्यायला लागतील असं वाटतंय. बघू शकता, अंगाली भिलजी लागली आपल्याला. अजून सूर्य पण ना आलाय तरी पण भिलजी लागली बघा. या साईडला पण जरा भिलजी लागली आपल्याला, बघू शकता. त्या साईडला जरा जास्ती आहे आणि या साईडला पण आहे. डायरेक्ट जाऊ ते म्हणजे जाळं घ्यायला. अजून सूर्य पण ना आलाय, सूर्य आला का डायरेक्ट जाळं घ्यायला सुरुवात करू. एकदा आपल्या पदरावर चेक करू भिलजी लागली काय. दिसते बऱ्यापैकी. आपल्या मशीनमध्ये पेट्रोल वगैरे भरून घेऊ आणि डायरेक्ट जाळं घ्यायला जाऊ. अजून सूर्य पण ना आलाय, आज अगोदरच भिलजी लागली. जर पाण्यात जास्त भिलजी असते तर तेव्हा अगोदर लागते आपल्या जालाना, आणि आज जास्त आहे त्याच्यामुळे अगोदर लागली. थोडा वेळ थांबू आणि डायरेक्ट घेऊ. तर मंडळी, लवकरच जाळं घ्यायला सुरुवात करतोय. अजून सूर्य पण ना आलाय. आपल्या जालाला भिलजी दिसते आपल्याला, त्याच्यामुळे आता घेतोय लवकरच जाळं आज.
एकदम जास्त पण नाही लागली, बऱ्यापैकी लागली. कारण की आपल्याला ही डायरेक्ट मार्केटला घेऊन जायची आहे भिलजी, त्याच्यामुळे आपण लवकर घेतो झाला. जर आपल्याला व्यापाऱ्याला द्यायची असती किलोवर तर आपण डायरेक्ट लेट घेतली असती झाला. तर पटापट घेऊ आणि जाऊ ते म्हणजे आपण किनाऱ्याला आपल्या. बघू शकताय मस्त आहेत भिंजी. आणि हे बघा टेर एकदम मस्त मोठ्या साईज मध्ये भिलजी आहे आज. बघू शकता एकदम फराच्या साईडला आहे. आत्ता जमतेम सूर्य येईल, पण आपण आज लवकर झालं घेतले, कारण की मार्केटला पण मिरची लवकर गेली पाहिजे. आणि त्या साईडला वाकटी आणि त्या साईडला टोल लागली वाटते मोठी. तेव्हा टोल आहे एकदम जिवंत, एकदम मोठ्या साईजची टोल. टोल आहे मोठी, बघू शकता एकदम ते दाताने कशी तिचीच शेपटी पकडते. आपल्याला भिलजांच्या जालात पण जेली फिश आलाय. भिलजांच्या जालात जास्त एक येत नाही, जर आला एका तर समजायचं की पाण्यात जास्त आहेत जेलीफिश. अजून आपली बरीचशी जाळं घ्यायची बाकी आहेत. आणि जालान केंड देखा किती मोठा आहे, सगळे भिलजे खायला येते, एकदम मोठा केंड. या साईडला जरा आपल्याला जास्त भिलजे दिसते. हे देखा मस्त भिलजी लागली आज. एकदम मस्त भिलजी लागली आज. एकदम किनाऱ्यालाच आहोत. तो बघा तो कोरलईचा गाव आहे.
अजून एक टोल आहे मोठी. मस्त लागली. येते का भिलजी? नेहमी बावट्याजवळ जास्तच येते भिलजी, कसा काय ते. आणि बघू शकता या साईडला पण जास्त झाली. शेवटचा पदर आहे आणि त्या पदराजवळ कसली आली. जाला घेऊन झाली ना आपली, डायरेक्ट मारू आता मशीनला किक आणि जाऊ किनाऱ्याला.
एकदम कोरलाई किल्ल्याजवळ आहो आणि डायरेक्ट चाललोय किनाऱ्याला. आणि हे का आपल्या आजची भिलजे.
तर मंडळी आता करता होती म्हणजे भिलजा झटकायला सुरुवात. तर पटापट भिलजा झटकू आणि डायरेक्ट पाठवून देऊ ते म्हणजे मार्केटला. आज जरा जास्त भिलजा आहे आपल्याला, त्याच्यामुळे पटापट झटकून काढायला लागेल. जर लवकर काढली तरच लवकर मार्केटला जाईल. आपली दुसरी पण होडी येईल आपल्याला हेल्प करायला, तोपर्यंत आपण सर्व काढून घेऊ. एकदम मोठ्या साईजची आहे तर निघते लगेच. जर नॉर्मल बारीक असती तर काढायला प्रॉब्लेम होते. अजून बाकीच्या पण होड्या आल्यात नाही तर पटापट काढून घेऊ सगळे भिलजी. आपली अगोदर जेवढी जमली होती ती सर्व मार्केटला पाठवून दिली आणि पुढे होती जास्त ती डायरेक्ट जालातून सोडवायला गेली सुरुवात. तर अजून आपली बरीचशी जालांची भिलजी वाटवायची आहे, तर बघू अजून किती जमते आपली. बघू शकताय आपल्या खालच्या साईडला अजून जास्त आहे भिलजी. तर पटापट सोडून घेऊ आणि अजून मार्केटला देऊ. तर ह्या साईडला पण मस्तच आहे भिलजी आपल्याला आज.
भिलजी जालातून काढायची असेल तर अशी झटकूनच काढायला लागतं. जर एक एक काढायला गेलो तर भरपूर अख्खा दिवस जाईल आपला. तरी पण काय जालातून सोडून होणार नाही भिलजा. भिलजी मासेमारीच्या जालांचा फासा बारीक आहे, त्याच्यामुळे लगेच निघतात आणि खाली पण सगळीकडे उडालेत.
निखिल द्यायचं मामाला टाकून.
तर मंडळी, आपली भिलजी सर्व जालातून सोडवून झाली आणि डायरेक्ट पोचवली तर म्हणजे मार्केटला. जवळजवळ 15 ते 20 टोपली झाली असतील. तर आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.